परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ जालन्यात आंबेडकरी चळवळीनं पुकारलेल्या बंदला प्रतिसाद. परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ आंबेडकरी चळवळीच्या वतीनं जालना बंदची हाक देण्यात आली होती. या बंदला जालन्यात उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालाय. यावेळी जालना शहरातील मामा चौक ते अंबड चौफुलीपर्यंत शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकातील संविधान विटंबना आणि सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणाचा निषेध म्हणून आज जालन्यात आंबेडकरी चळवळीच्या वतीनं जालना बंदची हाक देण्यात आली होती. या बंदला जालना शहरात मोठा प्रतिसाद मिळाला. जालना शहरातील सर्व बाजारपेठा आज कडकडीत बंद ठेवून व्यापाऱ्यांनी देखील या बंदमध्ये सहभाग नोंदवला. तर जालना शहरातील मामा चौक ते अंबड चौफुली परिसरात आंबेडकरी चळवळीच्या वतीनं भव्य शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चामध्ये आमदार अर्जुन खोतकर, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी सहभाग नोंदवला. यावेळी संदीप खरात, ॲडव्होकेट रीमा संदीप खरात, अण्णासाहेब चित्तेकर यांच्यासह आंबेडकरी चळवळीतील नेत्यांची उपस्थिती होती. तर या रॅली दरम्यान कुठला अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.